जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ रामदास स्वामी यांनी दासबोध ग्रंथामध्ये दशक 4मध्ये नवविधा भक्तीचा उल्लेख केलेला आहे. प्रथम नवविधा भक्तीचे 9 प्रकार समर्थांनी कोणते सांगितले आहेत ते आपण पाहूया. नवविधा भक्तीचा संपूर्ण उल्लेख दासबोध ग्रंथामध्ये श्री समर्थांनी दशक 4मध्ये नमूद केलेला आहे. 1. श्रवण भक्ती, 2. कीर्तन भक्ती, 3. नामस्मरण भक्ती, 4. पादसेवन भक्ती, 5. अर्चन भक्ती, 6. वंदन भक्ती. 7. दास्य भक्ती, 8. सख्य भक्ती, 9. आत्मनिवेदन भक्ती. अशा प्रकारे ह्या नवविधा भक्ती आहेत. नवविधा भक्ती या आपापल्या ठिकाणी श्रेष्ठच आहेत, परंतु श्री समर्थांना जास्त आवडणारी भगवंताची भक्ती ही कीर्तन भक्ती होय. याचे स्पष्टीकरण देताना श्री समर्थ सांगत आहेत की एकदा का भगवंताबद्दल ऐकत राहिल्याने ईश्वराविषयी सातत्याने बोलत राहावे असे वाटते, त्यालाच कीर्तन भक्ती असे संबोधले जाते. प्रभू परमात्म्याबद्दल प्रेम निर्माण होण्यासाठी संसारिक माणसाने जसे ऐकणे महत्त्वाचे असते, तसेच भगवंताविषयी बोलत राहणे हेही महत्त्वाचे आहे. भरपूर असे श्रवण भगवंताविषयी केल्याने कीर्तनकाराने वेदांताचे जे सिद्धांत आहेत त्याचे निरूपण प्रथम करावे. सांसारिक लोकांना या मायेच्या खेळातून बाहेर काढणे म्हणजेच कीर्तन भक्ती होय असे समर्थ ठामपणे आपणास सांगत आहेत. अशा प्रकारे श्री समर्थांनी कीर्तन भक्तीचे महत्त्व पटवून दिलेले आहे. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.